ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार, हं? त्यानिमित्त आज ओंकारेश्वरास हं? तुम्ही जी मंडळी आहात, जी का यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळीचा बोलतोय मी फक्त, हं? त्यांचे म्हणजे त्यांनी ज्यांनी का दक्षिणा आपल्याकडे पाठवली होती त्या मंडळीचे शिव अभिषेक करण्यात आले, हं? आणि काही मंडळींचे चार लोकांचे जे होते त्यांचे जी मनोकामना पूर्ण झाल्या त्याबद्दल मनोकामना पूर्ण ही शिवपूजा करण्यात आली. हं? आपण ही प्रत्येक सोमवारी आपण ही शिवपूजा मांडतो, वाळूचं शिवलिंग करून ते मनोकामना म्हणून असते पूजा. हं? तर त्यांची मनोकामना पूर्ण झाली म्हणून आज शिवपूजा होत्या. आणि त्यानंतर आता महाप्रसाद अन्नदान कार्यक्रम म्हणजे चालूच आहे, तयार करायला स्वयंपाक वगैरे चालूच आहे. हं? तर हा कार्यक्रम जो आहे मनोकामना पूजेचा, शिव अभिषेकाचा, हा कार्यक्रम पार पडलेला आहे. मला एवढं सांगायचं आहे की तुमच्या बी काही इच्छा असतील तर तुम्ही मनोकामना शिवपूजाही करावी. त्याबद्दल माझे व्हिडिओ आहेत मनोकामना शिवपूजेचे, ते एकदा पाहून घ्या. नसेल तुम्हाला माहिती तर मी त्याची लिंक टाकतो. ते या श्रावण महिन्यापासून सुरू करायला काही अडचण नाही. तुमच्या मनोकामनेबद्दल काही करायचे असेल तुमची मनोकामना पूर्ण तर शिवपूजा असते, ती एक तोडगा आहे. तो तोडगा करण्यासाठी ही शिवपूजा केली जाते. तर मंडळी, तुमचे शिवाभिषेक झाले, तुम्ही मंडळीने खूप दिवसापासून माझ्याशी जोडले गेले आहात आणि तुम्ही ऑनलाईन दक्षिणा वगैरे पाठवतात. काही मंडळी तर त्यांचं जवळजवळ चार चार वर्ष झालं ते प्रत्येक सोमवारी आमचा अभिषेक शिवपूजा करा म्हणून दक्षिणा वगैरे पाठवतात. असे काही धापास आहेत ते का प्रत्येक सोमवारी असते, वर्षानुवर्ष चाललेलं आहे त्यांचं. पण काही मंडळीनं या महिन्यामधील श्रावण महिन्यातील सोमवारी शिवाभिषेक करा म्हणून काही दक्षिणा वगैरे पाठवलेली आहे आपल्याकडे, तर त्यांचे पण शिवाभिषेक करण्यात आले त्यांच्यासाठी. आणि हे हा जो व्हिडिओ पाहताय त्या मंडळीसाठी मी प्रार्थना करतो, केलेली आहे आणि तुमच्या समोरही करतो की तुम्ही सदैव सुखी, समाधानी, आनंदी राहो.
तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. तुमचं आरोग्य चांगलं असेल तर सर्व काही चांगलं आहे. तुम्ही चांगले तर जग चांगलं. तुमचंच आरोग्य बिघडलं असेल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही जीवनामध्ये. म्हणून तुमचं आरोग्य चांगलं राहावं याकरता मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तुमच्या काही मनोकामना असतील, काही इच्छा असतील, त्या पूर्ण व्हाव्या याकरता सुद्धा प्रार्थना केली आहे मी. तुमच्या इच्छा कुणाला लग्नाच्या संदर्भात आहे, काही अडचणी आहेत, कुणाच्या संततीच्या बाबतीत आहेत, कुणाचं कर्ज प्रकरण आहेत, कुणी नोकरीच्या संदर्भात आहेत, बऱ्याचशा अशा काही समस्या आहेत, त्या दूर होण्यासाठी मी आज शंभूकडे प्रार्थना केली. तुमच्या ते समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात. आणि काही मंडळींना आपल्याकडे मंत्र साधना करण्यासाठी सांगितलेलं आहे. तुमच्या समस्येसाठी आपण प्रत्येक महिन्याभर एक महिनाभर आपण मंत्रसाधना करत असतो. जर मंत्रसाधना त्या केल्यानंतर त्या महिन्यामध्ये जर नाही त्यांचं पूर्ण झालं तर आपण पुढे चालू ठेवतो. अशा मंडळीचं सुद्धा आज विशेष अशी मंत्रसाधना करण्यात आलेली आहे आणि दररोज केल्या जाते, प्रार्थना केली जाते आणि मनोकामनासाठी तुमची पूर्ण होण्यासाठी मंत्रसाधना केली जाते. तर आता तुम्ही म्हणता ही आता गडबड गडबड का करायचं, तर गडबड करण्यासारखंच आहे, कारण आज आपल्या मंदिरामध्ये महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम होणार आहे. त्याचा कार्यक्रम चालू आहे सध्या, स्वयंपाक वगैरे, आणि त्याच्यामुळे माझ्या मागं जरा थोडी गडबड आहे, म्हणून मी जास्त आज काही विशेष तुम्हाला सांगत नाही. पण ज्यांना का समजा मनोकामना पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर वाळूचं शिवलिंग ही आजपासून पूजा करायला सुरुवात करा तुम्ही. आणि आज श्रावण महिना चालू आहे, सतत नामस्मरण करा. नामस्मरण केल्यानं बऱ्यापैकी तुमचा मानसिक आजार वगैरे ताणतणाव ही दूर होतात. आता मी गडबड गडबडच बोलणार आहे, कारण माझ्या मागेही बरंच काम पडलेलं आहे <coughs> म्हणून मी असं करतो. आणि परत एकदा काय करतो, तुमच्यासाठी शंभूकडे प्रार्थना करतो, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि हा छोटासा जो व्हिडिओ आहे तो इथेच थांबवतो आणि.